2-2.5 वर्षांपूर्वी भाजपनं एकनाथ शिंदेच्या माध्यमातून शिवसेना फोडली. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून पायउतार केलं, त्यांचे 40 आमदार फोडले. मात्र तरीही मुंबईवर गेल्या अनेक वर्षांपासून ठाकरे नावाचा गरुड आहे ते काही कमी करण्यात भाजपला अजूनही यश आलेलं नाही. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुंबईकरांनी शिंदे आणि भाजपपेक्षा ठाकरेंवरच आपला विश्वास असल्याचा कौल दिला होता. आता मुंबई विद्यापीठातील सिनेट निवडणुकीत 10 पैकी 10 जागा विजयी करत युवा वर्गानेही ठाकरेंच्याच नेतृत्वावर शिक्कामोर्तब केले. आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाला या विजयानं आणखी झळाळी प्राप्त झाली असून आगामी विधानसभा मुंबई मनपा निवडणुकीत या यशाचा ठाकरेंना आणखी फायदाच होईल असं राजकीय विश्लेषकांना वाटतंय. ठाकरेंनी कसं मिळवलंय हे एक हाती यश जाणून घेऊयात Mission Politics मधून. मी धनश्री देशमुख. 20 जून 2022 पासून शिवसेनेत फुटीचं राजकीय नाट्य सुरू झाले. 8-10 दिवसातच म्हणजे कालपर्यंत उद्धव ठाकरेंना देव मानणारे त्यांचे 40 आमदार एकनाथ शिंदे सोबत भाजपमध्ये गेले. त्यांना सत्तेत स्थानही मिळालं. बंडाचं नेतृत्व करणारे एकनाथ शिंदे यांना अनपेक्षितपणे मुख्यमंत्री पदाची लॉटरी लागली. आता उद्धव ठाकरेंकडे उरलेल्या शिवसेनेचे काही खरं नाही अशी चर्चा सुरू झाली. मात्र उरलेल्या मोजक्या निष्ठावंत शिवसैनिकांच्या मदतीनं उद्धव ठाकरेंना पुन्हा पक्ष बांधणी जोरात सुरू केली. सुमारे 2 वर्ष त्यांनी महाराष्ट्र पिंजून काढला. जवळच्याच लोकांनी आपल्या पाठीत कसा खंजीर खुपसला हे ते सातत्यानं सांगत राहिले. खरं तर 2019 मध्ये मुख्यमंत्री पदाच्या लालसेनं उद्धव ठाकरेंनी भाजपला धोका देऊन दोन्ही काँग्रेसची केलेली हातमिळवणी सामान्य मतदारांना, विशेषतः भाजप शिवसेना युतीवर प्रेम करणाऱ्या मतदारांना पटलेली नव्हती. त्यामुळे ठाकरेंवर त्यांचा रोष होता. मात्र 2-2.5 वर्षानंतर भाजपनेही तेच डावपेच खेळून सत्ता मिळवली. तेव्हा मात्र ठाकरे व फडणवीस यांच्यामध्ये फरक काय असाच प्रश्न मतदार विचारू लागले. विशेषतः अजित पवारांना जेव्हा भाजपनं सोबत घेतलं तेव्हा मात्र युतीच्या निष्ठावंत मतदारांचा ठाकरेंपेक्षा फडणवीस व भाजप नेत्यांवरती जास्त रोष व्यक्त होऊ लागला. दरम्यानच्या काळात पक्षफुटीनंतर उद्धव ठाकरेंनी पक्ष बळकट करण्यासाठी जे परिश्रम सुरू केले त्याला हळूहळू का होईना यश येऊ लागल्याचं दिसत आहे. विशेषतः शिवसेनेचा वर्षानुवर्ष बालेकिल्ला राहिलेली मुंबई शहर व उपनगराचा भाग शिवसेनेचं नाव व धनुष्यबाण उद्धव ठाकरेंकडे राहिलं नाही तरी येथील मतदार मात्र ठाकरेंसोबत राहिला. कारण राज्यातील शिवसेनेचे अनेक आमदार शिंदेसोबत गेले, पण मुंबईतील आमदारांनी मातोश्रीशी निष्ठा सोडली नव्हती. मुंबईतील मराठी माणसाची ताकद ठाकरेंच्या पाठीशी कायम राहिली. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये ते सिद्धही झालं.
भाजपसोबत युतीत असताना 2019 मध्ये शिवसेनेचे मुंबईतून 3 व भाजपचे 3 खासदार निवडून आले होते. आता पक्षफुटीनंतरही 2024 मध्ये मुंबईकरांनी उद्धव सेनेचे 3 खासदार निवडून दिले, तर या उलट भाजपचा फक्त एकच खासदार विजयी झाला. निवडणुकीच्या तोंडावरच उद्धव गटातून शिवसेनेत गेलेले रवींद्र वायकर कीर्तिकरांविरोधात अवघ्या 46 मतांनी विजयी झाले. तर काँग्रेसला वर्षा गायकवाड यांच्या रूपानं जी एक जागा मिळाली त्या विजयातही उद्धव सेनेचा मोठा वाटा मानला जातो. म्हणजेच पक्ष फुटला तरी मुंबईकरांनी ठाकरेंची काही साथ सोडली नाही. आता अगदी काल परवा झालेल्या मुंबई विद्यापीठातील सिनेट निवडणुकीतही हे सिद्ध झाले. खरं तर अशा अनेक निवडणुकांचा थेट सामान्य मतदारांशी संबंध नसतो, पण मुंबईतील युवा वर्ग विशेषतः कॉलेजच्या तरुणांचा कौल या निमित्तानं दिसतो. सिनेट निवडणुकीत आदित्य ठाकरे यांची युवा सेना व भाजपचे पाठबळ असलेली अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांच्यात थेट निवडणूक झाली. 10 जागांसाठी एकूण 28 उमेदवार रिंगणात होते, पण या 10ही जागांवर युवा सेनेचे उमेदवार निवडून आले. एबीव्हीपीच्या 10ही उमेदवारांचा धुव्वा उडाला. विशेष म्हणजे भाजपचे पालघरचे खासदार हेमंत सावरा यांच्या बहीण निशा सावरा यांचाही ठाकरे सैनिकांनीच पराभव केला. निशा यांचे वडील विष्णू सावरा हे आदिवासी विकास मंत्री होते. मात्र या माजी मंत्र्याच्या मुलीला व विद्यमान खासदाराच्या बहिणीला ठाकरेंच्या डॉक्टर धनराज कोहचाडे या पठ्ठ्यानं पराभूत केलं. ही निवडणूक विद्यापीठापुरती मर्यादित असली तरी या विजयातून मिळालेल्या प्रोत्साहनाचा फायदा उद्धव सेनेला मुंबईच्या विधानसभा निवडणुकीत मिळणार यात काही शंकाच नाहीये. आदित्य ठाकरे यांनी केलेलं ट्विट याचेच संकेत देतात. ठाकरे म्हणतात, मुंबई विद्यापीठ पदवीधर सिनेट निवडणुकीत आपल्या कामगिरीची केवळ पुनरावृत्तीच नव्हे तर सुधारणा केली आहे. आपला 100% स्ट्राईक रेट या निवडणुकीत असून इथूनच निवडणुकीच्या विजयाचा सिलसिला सुरू झाला आहे. खरं तर सिनेटमध्ये आपला पराभव होणार असल्याची भाजपला जणू खात्रीच होती. त्यामुळे गेली 2 वर्ष या ना त्या कारणामुळे या निवडणुका लांबणीवर टाकल्या जात होत्या. अगदी हायकोर्ट, सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन निवडणुका लांबणीवर टाकण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत खटाटोप झाले, पण कोर्टानं विरोधकांना चपराक देऊन विद्यापीठाला निवडणूक घ्यायला भाग पाडलं. शिंदे सेनेनं तर सिनेट निवडणूक उमेदवार उभे करण्याचं धाडसही दाखवलं नव्हतं. एकूणच लोकसभेपाठोपाठ सिनेट निवडणुकीतही सत्ताधारी महायुतीवर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेंची शिवसेनाच भारी पडली. या निवडणूक निकालाचा मुंबईतील विधानसभा निवडणुकीत व नंतर काही महिन्यांनी होणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकीतही ठाकरेंनाच फायदा होईल असं राजकीय विश्लेषकांना वाटतं. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.